सातपूर-अंबड औद्योगिक वसाहतीतील कामगारांना आरोग्यदायी आणि उत्तम सुविधा मिळाव्या यासाठी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं असून त्यांच्या विशेष प्रयत्नातून सातपूर येथील ESI hospital येथे अतिदक्षता विभागाची उभारणी करण्यात आली असून या अतिदक्षता विभागाचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा महेश हिरे, ESIचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BN Pawara, निमाचे अध्यक्ष आशिष नाहर आदींच्या हस्ते फीत कापून तसंच कोनशिलेचं अनावरण करून अतिदक्षता विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गिरीश महाजन यांनी अतिदक्षता विभागाची पाहणी केली. दरम्यान आमदार सीमा हिरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून ESI रुग्णालयाविषयी मत मांडलं.
म्हणजे ICU विभागाचं उद्घाटन आपले आदरणीय जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्वच सातपूरमधील ग्रामस्थ, हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, डॉक्टर्स, सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. आज या अतिदक्षता विभागाचं उद्घाटन होत असताना खरं तर या मतदारसंघात जवळपास मोठ्या संख्येने कामगार इथे वास्तव्यास आहेत आणि या कामगारांना उपचारासाठी या रुग्णालयाची अत्यंत मदत होत असते. जवळपास 2.5 लाख कामगार इथे येत असतात आणि उपचार घेत असतात. आत्ताच पावसाळी अधिवेशन संपन्न झालं. या पावसाळी अधिवेशनात या रुग्णालयाची दुरुस्ती व्हावी, त्याचबरोबर नवीन रुग्णालय जवळपास 250 खाटांचं रुग्णालय बांधावं याकरता देखील मी मागणी केली आणि आपल्या जवळच असलेली मोकळी जी जागा आहे तिथे रुग्णालय उभारणीकरता आपल्याला सहज शक्य आहे, त्याकरता ही मागणी मंजूर होईल याची मला नक्कीच खात्री आहे. परंतु आज इथे उद्घाटनाला गिरीश भाऊंना आणायचं कारण असं आहे की आपण बघत असाल की राजकारणात अनेक वर्षापासून ते काम करत आहेत. राजकारण जरी एका बाजूला असलं तरी पण रुग्णसेवा हेच त्यांचं खरं तर मोठं काम आहे आणि अनेक वर्षापासून मला वाटतं त्यांच्या मतदारसंघात किंवा इतरही महाराष्ट्रात असं घर नसेल की गिरीश भाऊंच्या माध्यमातून त्यांना कुठलीही मदत मिळाली नसेल. सतत त्यांना मुंबईपर्यंत आणणं, त्यांचे काही शस्त्रक्रिया असतील त्या करणं, त्याचबरोबर त्यांना राहण्याची व्यवस्था करणं, म्हणजे पेशंट घरापासून आणून त्याच्यावर ट्रीटमेंट देऊन आणि त्यांना पुन्हा घरापर्यंत सोडण्यापर्यंत जबाबदारी गिरीश भाऊ घेत असतात आणि आतापर्यंत हजारो लाखो रुग्णांना त्यांनी त्यांच्या माध्यमातून दिलासा मिळवून दिलेला आहे. आज या हॉस्पिटलमध्ये पेशंट हे रुग्णालयात पाठवले जायचे इतरत्र, परंतु मला वाटतं या ICUमुळे अनेक रुग्णांची, अनेक कामगारांची ही मोठी सुविधा होणार आहे. इथे त्यांना अगदी स्वस्त दरात किंवा मोफत त्यांना औषधोपचार असेल, त्यांचे ट्रीटमेंट असेल, हे मिळत असतात. परंतु इथे ही सुविधा नसल्यामुळे बऱ्याच वेळा इतर जे टायअप आपले दवाखाने असतात तिथे त्यांना जावं लागायचं. पण ही एक चांगली सुविधा झाल्यामुळे निश्चितच पुढील काळात सगळ्या रुग्णांची, त्याचबरोबर कामगारांची खूप चांगली सोय झालेली आहे. आज आपल्या जीवनशैलीमध्ये अनेक बदल होत असल्यामुळे प्रत्येकाला हॉस्पिटलची गरज ही भासते. मग अगदी किरकोळ बीपी असेल, डायबिटीस असेल, शुगर असेल, या सगळ्या आजार होत असतात आणि त्यामुळे दवाखाने जवळ असणं हे खरं तर आता गरज बनलेली आहे. सिडकोमध्ये सुद्धा गणेश चौक इथे हॉस्पिटल आपण प्रस्तावित केलेलं आहे, शासनाकडे त्याची मागणी केलेली आहे. त्या रुग्णालयासाठी सुद्धा आपल्याला भाऊंनी मदत केली आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ते प्रकरण देण्याकरता त्यांनी खूप पुढाकार घेऊन आज ते मंजूर होण्याकरता खूप मदत केलेली आहे. त्यामुळे त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. पुढील आपले ते कुंभमेळी असतात, कुंभमेळा मंत्री असल्यामुळे त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, खूप पुढचे कामं आपल्याला करायचे आहेत. निश्चितच आपल्या सगळ्यांच्या मदतीने सर्वजण एकत्र येऊन हा कुंभमेळा आपण यशस्वी करू आणि कुठलीही दुर्घटना घडणार नाही किंवा चांगला कुंभमेळा पार पडेल याकरता सर्वजण मिळून झटून प्रयत्न करू असे आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि आज याचं उद्घाटन साठी भाऊ उपस्थित झाले, वेळ काढला, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार मानते.
आमदार सीमा हिरे यांच्या अथक प्रयत्नानंतर सुरू झालेल्या या अतिदक्षता विभागामुळे सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या रुग्णांची हेळसांड थांबणार आहे. अत्यंत सुसज्ज अशा अतिदक्षता विभागात डॉक्टर्स, नर्स उपलब्ध असणार आहे. यावेळी रुग्णसेवा म्हणजेच खरीखुरी ईश्वरसेवा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील रुग्णांची सेवा करण्यात मी अधिकाधिक वेळ देत असतो. त्यानिमित्तानं मला रुग्णसेवा करण्याची मोठी संधी मिळते, हे माझं भाग्यच आहे. औद्योगिक क्षेत्रातील कामगारांना अधिक व्यापक आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी ईएसआय रुग्णालयात सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज अशा अतिदक्षता कक्षाची उभारणी करण्यात आली. आमदार सीमा हिरे यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी केलं आहे. यावेळी ईएसआय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BN Pawara यांनी या अतिदक्षता विभागाच्या सुविधेबद्दल माहिती दिली.
आजच आपण ESI hospital Satpur Nashik इथे हा 10 बेडेड ICUचं उद्घाटन केलेलं आहे. आतापर्यंत जरी हे 100 बेडचं हॉस्पिटल होतं, पण इमर्जन्सीसाठी आपल्याला ज्याला ICUची गरज आहे अशा रुग्णांना आपल्याला बाहेर पाठवावं लागत होतं. टायअप हॉस्पिटलमध्ये आपलं करून घेत होतो. पण आता 10 बेडेड ICU तयार झालेला आहे आणि प्रत्येक ICUला व्हेंटिलेटर, सिरीज पंप ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यात 5 व्हेंटिलेटर अवेलेबल आहे. आणि हे सगळं नवीन आधुनिक पद्धतीचं हेपा फिल्टर वगैरे लावून ICU हा सेंट्रलाइज ACUचा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळं कामगार आणि येथील जे इंडस्ट्रीयल बेल्ट आहेत, तर सगळ्यांना माझं आवाहन राहील की त्यांनी या सुविधेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
या कार्यक्रमाप्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार, सुनील बागुल, निमाचे अध्यक्ष आशिष नाहर, महेश हिरे, मामा राजवाडे, नगरसेवक सतीश सोनावणे, श्याम बडोदे, राकेश दोंदे, मुकेश शहाणे, प्रतिभा पवार, माधुरी बोलकर, छाया देवांग, वर्षा भालेराव, भाग्यश्री ढोमसे, पुष्पा आव्हाड, कावेरी घुगे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BN Pawara, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, वैभव महाले, राहुल गणोरे, जितेंद्र चोरडिया, अजय बागुल, राजेश दराडे, रामहरी सभेराव, गौरव बोडके, RR Patil, Prakash Chakor, Sandeep Deore, Anil Bharerao, Nilesh Joshi, Bala Nigal या पदाधिकाऱ्यांसह रुग्णालयाचे doctor Mahesh Dandge, doctor Nandkumar Raut, doctor Saroj Jawade, Prashant Pandit, Vilas Pagar आदी मान्यवरांसह विविध कंपन्यांचे युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.